नमस्कार, आपण ऐकतोय साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. हे मराठी रूपांतर केलेलं आहे सौ मनीषाताई अभ्यंकर यांनी. आजचं आपलं प्रकरण चाललं एकोणतीसावं, साध साशीभूत कौ अंग. दोहे आज आपण घेणार आहोत चार ते सहा. प्रथम आपण चौथा दोहा ऐकूयात.
कबीर हरि का भावता झीणा पंजरता, रैन नावै नींदडी अंगन चढई मास. कबीर हरि का भावता झीणा पंजरता, रैन नावै नींदडी अंगन चढई मास.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. झीणा, झीणा म्हणजे क्षीण, पंजर, पंजर म्हणजे शरीर, तास, तास म्हणजे त्याचं. दोह्याचा अर्थ ऐकूयात. कबीर म्हणतात की जो भगवंताचा भक्त आहे त्याचं शरीर क्षीण झालेलं असतं. हरिभक्तीत अनुरुक्त झाल्यामुळे त्याला रात्री झोप येत नाही. त्याच्या शरीरावर मांसांचे थरच्या थर साठतही नाहीत. भगवंतांच्या भक्तीत लीन झालेल्यांचं लक्षण म्हणजे शारीरिक क्षीणता. भक्तांचं आपल्या शरीराकडे लक्षच नसतं. रात्रंदिवस तो हरीच्या भेटीसाठी नुसता तळमळत असतो. त्याला खाण्यापिण्याची शुद्धही नसते. विरहाने तो व्याकुळ झालेला असतो. केवळ तडफड तडफड आणि तडफडच असते. एकदा शिष्याने गुरूंना विचारलं की तळमळ म्हणजे काय असतं, तेव्हा गुरूंनी त्याला पाण्याकडे नेलं आणि त्याचं मस्तक पाण्यात बुडवून धरलं. नंतर विचारलं की पाण्यात मस्तक असताना तू बाहेर येऊन श्वास घेण्यासाठी तडफड करत होतास ना, तशी तडफड परमात्म भेटीसाठी वाटली तर ती तळमळ आहे. पाण्याशिवाय मासळीसारखी त्याची अवस्था झालेली असते. आता आपण या दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात.
भक्त हरीचा असे जर तर शरीर त्याचे क्षीण, रात्री ही निद्रा येईन त्यासी तळमळ केवळ जाण. भक्त हरीचा असे जर तर शरीर त्याचे क्षीण, रात्री ही निद्रा येईन त्यासी तळमळ केवळ जाण.
पुढचा दोहा पाचवा ऐकूयात.
अनरता सुख सोवणा रातै नींद न आई. जू जल टूटे माछली यू बेलंत विहाई. अनरता सुख सोवणा रातै नींद न आई. जू जल टूटे माछली यू बेलंत विहाई.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. अणरता, अणरता म्हणजे अनुरक्त नसलेला. रातई, रातई म्हणजे रात्री. बेलंत, बेलंत म्हणजे तळमळून. दोह्याचा अर्थ ऐकूयात. जो मनुष्य भगवंतांच्या भक्तीत लीन होत नाही तो सुखाने झोपतो, म्हणजे सुखपूर्वक जीवन व्यतीत करतो. जो भक्तीत लीन असतो त्याला झोप येतच नाही. पाण्यापासून विलग झालेली मासळी जशी तडफडते तसा तो प्रभू भेटीकरता तडफडत असतो. कबीरांनी भक्ताची भगवत भेटीची तळमळ किती असते ते माशाच्या उदाहरणाने इथे स्पष्ट केलेलं आहे. पाण्याबाहेर काढलेला मासा जसा पाण्याशिवाय तळमळतो त्याप्रमाणे भक्त भगवत भेटीसाठी तडफडत असतो. रात्रंदिन त्याची तडफड होत असल्यामुळे त्याला रात्रीसुद्धा झोप येतच नाही. या उलट सामान्य मनुष्य सुखाची झोप घेत असतो, कारण प्रभू भेटीची त्याला काहीही तळमळ नसते. एकूणच भगवत भेटीची तळमळ असणं हे एक संतांचं लक्षणच आहे. आता आपण ह्या दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात.
भक्त नसे जो झोपे सुखाने झोप नसे भक्तासी. पाण्याविण तडफडे मासळी भक्ताची स्थिती तैसी. भक्त नसे जो झोपे सुखाने झोप नसे भक्तासी. पाण्याविण तडफडे मासळी भक्ताची स्थिती तैसी.
पुढचा सहावा दोहा ऐकूयात.
जिन्ह कुछ जाण्या नहीं तिन्ह सुख नींदडी बिहाई. मैरा बूझी बूझिया पूरी पडी बलाई. जिन्ह कुछ जाण्या नहीं तिन्ह सुख नींदडी बिहाई. मैरा बूझी बूझिया पूरी पडी बलाई.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. अबुजी, अबुजी म्हणजे अज्ञानी. बुजिया म्हणजे प्रवृत्त झालो. बलाई म्हणजे संकट. कबीरदास सांगतात की ज्यांनी ज्ञान मिळवण्याचा प्रयत्न केला नाही त्यांनी आपलं आयुष्य सुखनिद्रेत व्यतीत केलेलं आहे. परंतु अज्ञानी असा मी जेव्हा ज्ञान साधनेत प्रवृत्त झालो तेव्हा प्रभू वियोगाची विपत्ती माझ्यावर आली. परमात्म्याचे ज्ञान करून घेण्याची इच्छा नसणाऱ्या मनुष्याच्या विचारांची मजल खाणं, पिणं आणि झोपणं या पलीकडे जातच नाही. परंतु भक्त मात्र परमात्म्याचं ज्ञान करून घेण्यासाठी साधनेला प्रवृत्त होतो. साधना करत असताना भगवत भेट होत नाही यासाठी तो तळमळत राहतो. ज्याला तळमळ लागली त्याला सुखाची झोप कशी येणार? रात्रंदिवस भगवत विचारातच तो लीन असतो. खाणं, पिणं किंवा इतर गोष्टी त्याला सुचतच नाहीत. जणू एक भगवंताचं ज्ञान करून घेणं हे एक संकटच त्यांनी झेललेलं असतं. आता आपण यावरची मराठी साखी ऐकूयात आणि या मराठी साखीबरोबरच आपला आजचा भाग आपण इथेच पूर्ण करूयात.
काही न जाने जाणले तो झोपे सुखे अज्ञानी. तळमळता जीव ज्ञानासाठी संकट जणू बोलावे. काही न जाने जाणले तो झोपे सुखे अज्ञानी. तळमळता जीव ज्ञानासाठी संकट जणू बोलावे.